नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्षमधील अमावस्या ही दोन हजार चोवीसमधील शेवटची अमावस्या असणार आहे. अमावस्या तिथी ही एकोणतीस डिसेंबरला रविवारी पहाटे चार वाजून एक मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तीस डिसेंबरला सोमवारी पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार ही अमावस्या तीस डिसेंबर रोजी सोमवारी असणार आहे. अमावस्या जेव्हा सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्याला आपण सोमवती अमावस्या असे म्हणतात. सोमवती अमावस्याला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. या दिवशी श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मीसोबत शिवशंकरांची देखील पूजा केली जाते. पिंपळाची परिक्रमा केली जाते, तुळशीची परिक्रमा केली जाते, पूजन केले जाते, पाठ केले जातात. तसेच या दिवशी दानसुद्धा जरूर करावे. दर अमावस्याला पितरांची पूजा करावी असं आपलं धर्मशास्त्र सांगते. पण आपणास दर महिन्याला पितरांची पूजा करणे शक्य नसेल तर किमान सोमवती अमावस्याला पितरांची पूजा अवश्य केली पाहिजे असे आपले शास्त्र सांगते. मित्रांनो, मार्गशीर्ष महिन्याच्या सोमवती अमावस्येच्या दिवशी करावयाचे अत्यंत प्रभावी उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एक, सोमवती अमावस्याला सकाळी लवकर उठून प्रथम स्नान करावे, नंतर पितरांचे स्मरण करून प्रार्थना करावी. तर्पणासाठी काळे तीळ, पांढरी फुले आणि कुश याचा वापर केला जातो. तर्पण अर्पण केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. संतप्त पितरांना शांत करण्यासाठी, पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी पितृ चालिसाही पाठ करा. ब्राह्मणांना अन्नदान करा आणि दान या दिवशी गरीब आणि गरजूंना काळे तीळ, दही, दूध, कपडे, फळे, अन्न इत्यादीही दान करता येते. दोन, सोमवती अमावस्येच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर देवी लक्ष्मीसाठी तुपाचा दिवा आवर्जून लावा. जर तुमच्याकडे तूप नसेल तर मोहरी किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावा. दिव्याच्या ठिकाणी पाण्याचे भांडे ठेवा आणि मुख्य दरवाजा उघडा ठेवा. देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या घरी येईल. दिवा आणि पाण्याने नकारात्मकता दूर होईल. सूर्यास्तानंतर अंधार पडू लागल्यानंतर हा दिवा लावावा. तीन, सोमवती अमावस्यानिमित्त घराबाहेर दक्षिण दिशेला आपल्या पूर्वजांसाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. तसेच धार्मिक मान्यतेनुसार जेव्हा पूर्वज अमावस्येच्या संध्याकाळी आपल्या जगात पस पस परततात तेव्हा त्यांच्या मार्गावर प्रकाश पडतो आणि ते यामुळे आनंदित होतात आणि आशीर्वादही देतात. अमावस्येच्या दिवशी पूर्वज पृथ्वीवर येतात आणि आपल्या वंशजांकडून तर्पण, पिंडदान इत्यादींची अपेक्षा करतात. हे सर्व केले तर खूप चांगले आहे. याशिवाय घराच्या दक्षिण दिशेला दिवा लावा, जिथे तुमच्या पूर्वजांची चित्रे ठेवली आहेत. मोहरी किंवा तिळाच्या तेलाने हा दिवा तुम्ही लावू शकता. सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंडदान केल्याने पितरांचे अतृप्त तृप्त आत्मा तृप्त होतात अशी सनातन धर्मात श्रद्धा आहे. चार. सोमवती अमावस्येच्या दिवशी एक लोटा जल घेऊन त्यामध्ये पिवळे चंदन मिक्स करावे आणि थोडीशी काळी मिरी वाटून टाकावी आणि त्यामध्ये सात बेलपत्र टाकावे. सात बेलपत्रासोबत सात वृक्षांची पानंही टाकावीत. कोणतेही वृक्ष असेल आपल्यापाशी त्या वृक्षांची पाने टाकावीत आणि घरातून जात्या वेळेस पूर्ण घरात भ्रमण करून घ्यावेत आणि ज्या व्यक्तीला रोग जास्त असेल त्या व्यक्तीला स्पर्श करून ते जल भगवान शंकरावर समर्पित करून लोट्यामध्ये थोडेसे जल ठेवून ते जल भगवान शंकरांच्या मंदिराच्या दरवाजावर अर्पण करावे. पाच. ज्या मुलामुलींचा विवाह होत नाही किंवा पती पत्नीमध्ये वादविवाद चालू राहत असेल, कोर्टापर्यंत त्यांची भांडणे गेली असेल, ज्या घरात शांती नसेल, घरात क्लेश चालू राहत असेल तर सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाखाली जाऊन पिंपळाची पूजा करून कुंकू शेंदूर समर्पित करावे. जल अर्पण करून एकशे आठ परिक्रमा केली तर आपल्या जीवनामध्ये सुख येते आणि आपल्या घरात अशांती राहत नाही. सहा. पिंपळाच्या झाडामध्ये देवी देवता आणि पूर्वज देवता यांचा वास असतो. अशा स्थितीत सोमवती अमावस्याला पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. आपण इच्छित असल्यास आपण देवतांसाठी तिळाच्या तेलाचा देखील दिवा आणि पितरांसाठी मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकता. तुमचे दुःख दूर होतील आणि तुमचे तुम्हाला देवांचीही कृपा मिळेल. सात. सोमवती अमावस्येच्या दिवशी घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावावा. मान्यतेनुसार या दिशेला देवांचा वास असतो. तसेच तुमचे घर धन आणि धान्याने भरले जाईल. लक्ष्मी देवीचाही तुम्हाला आशीर्वाद असेल. आठ. सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवलिंगाला पाणी, दूध, दही, मध, तूप इत्यादीने अभिषेक करावा. सोमवती अमावस्येचे व्रत केल्यास मनोकामना पूर्ण होतात. तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून दिवा लावावा. पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने त्यांना शांती मिळते. माता पार्वतीची उपासना केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. नऊ. जर तुम्ही दर सोमवारी उपवास ठेवला तर त्याचा प्रभाव जास्त असतो. तर त्याचा प्रभाव जास्त असल्याने शिवपुराणाचे पठण केल्याने मन शांत होते, आत्मविश्वास वाढतो. सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवमंदिरात जा, पण या दिवशी मांसाहार आणि मद्य सेवन करू नका हे लक्षात ठेवा. या व्यतिरिक्त या दिवशी कोणाशी खोटे बोलू नका. या दिवशी रागावू नका, परंतु कुटुंबात शांतता राखा. या उपायाचे पालन केल्याने तुम्ही जीवनात सुख समृद्धी आणू शकता आणि सर्व प्रकारच्या संकटापासूनही मुक्ती मिळवू शकता.
दहा. सोमवती अमावस्याला नद्यांमध्ये स्नान केल्यानंतर काळे तीळ दान केल्याने पितृदोषांपासून मुक्ती मिळते आणि पितरांचा आशीर्वादही कायम राहतो. या अमावस्येच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा विधिपूर्वक करावी. यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती खूप प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. या अमावस्येला तांदूळ आणि दुधाचे दान केल्याने आर्थिक संकटातून मुक्ती मिळते आणि नाराज पितृही प्रसन्न होतात. अकरा. जर एखाद्या व्यक्तीला राहू ग्रहामुळे त्रस्त होत त्रास होत असेल आणि त्याच्या कुंडलीतील राहू दोष असेल तर हा दोष दूर करण्यासाठी सोमवती अमावस्या हा सर्वोत्तम दिवस आहे. तर त्या व्यक्तीने दिव्यात मोहरीचे तेल आणि लवंग टाकून पिंपळाच्या झाडाखाली तो दिवा लावावा. या सोमवती अमावस्याला ज्यांना आर्थिक दुर्बलता किंवा पैशाची कमतरता आहे त्यांच्यासाठी एक विशेष उपाय सांगितलेला आहे. या दिवशी भाविक तुळशी मातेची एकशे आठ प्रदक्षिणा करतात आणि श्रीहरी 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 या मंत्राचा जप करतात. या मंत्राचा जप करताना श्री म्हणजे धन, संपत्ती, वैभव आणि हरी म्हणजे भगवान विष्णू असे मानले जाते की हा उपाय भक्ती आणि श्रद्धेने केल्यास भगवान विष्णूंची कृपा होते आणि व्यक्तीच्या जीवनातून दारिद्र्य दूर होते. एकशे आठ तुळशी मातेची प्रदक्षिणा आणि श्रीहरी मंत्रांचा जप केल्याने व्यक्तीच्या जीवनात आर्थिक समृद्धी येते. बारा. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुळशी मातेची पूजा करणे आणि श्रीहरी मंत्राचा जप करणे याशिवाय इतर उपायही करता येतात. या दिवशी भगवान शिवाची उपासना देखील अत्यंत फलदायी मानले जाते. शिवलिंगावर पाणी आणि बिल्वाची पाने अर्पण केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात आणि व्यक्तीच्या सर्व समस्या दूर करतात. तर सोमवती अमावस्येच्या दिवशी घरातील शिवलिंगावर किंवा मंदिरातील शिवलिंगावर कच्चे दूध, गंगाजल आणि काळे तीळ समर्पित करा तर दुर्भाग्य आपले दूर होते आणि सौभाग्यामध्ये वृद्धी होते. आपले जीवन कर्जामध्ये जात असेल तर सोमवती अमावस्येच्या दिवशी हा उपाय जरूर करा. सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या मुळांना कच्चे दूध अर्पण करून लांब वातीचा दिवा दक्षिण दिशेकडे तोंड करून लावावा आणि पिंपळाचे सात किंवा पाच प्रदक्षिणा त्यांना घालावी आणि पिंपळाला जल, दूध, गंगाजलही अर्पण करावे. सोमवती अमावस्येच्या दिवशी पितृदोष कमी करण्यासाठी सकाळी पिंपळाच्या झाडाखाली कणकेचा दिवा लावायचा आहे आणि तिथे थोडीशी साखर, थोडेसे तांदूळ, थोडेसे उडीद व काळे तीळ तिथे ठेवायचे आहेत आणि पिंपळाच्या झाडाला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि आपल्या मनातील इच्छाही बोलायची आहे आणि पितृदेवतांची क्षमा मागायची आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी हा उपाय जरूर करून पहा.
सोमवती अमावस्येच्या दिवशी एक लोटा जल घेऊन त्यामध्ये थोडीसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि सकाळी भगवान शंकरांच्या मंदिरामध्ये जाऊन श्री शिवाय नमस्तुते मंत्राचा जप करून आपले नाव आणि गोत्र बोलून आपल्या पितरांचे स्मरण करून ते जल शिवलिंगावर समर्पित करायचं आहे. आपल्या घरात सुख समृद्धी येते आणि आपली मनोकामना ही लवकर पूर्ण होते. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी शनिदेवाला मोहरीचे तेल आणि काळे तीळ अर्पण करावे आणि शनिदेवाच्या मंत्राचाही जप करावा. असे केल्यानेही व्यक्तीवर शनिदेवाची कृपा राहते आणि शनिदोषातूनही मुक्ती मिळते. मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी सूर्यदेवाला पाण्यात तीळ अर्पण करावे आणि सूर्यदेवाच्या मंत्राचा आवश्यक जप करावा. ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः. असे मानले जाते की व्यक्तीला शुभ परिणाम मिळतात आणि रोगांपासूनही मुक्ती मिळते. शुभ कार्यासाठी मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी हनुमानजींना तीळ अर्पण करा, तिळाचा दिवा लावा आणि पवनपुत्राची आरती करा आणि हनुमान चालिसाही पाठ करा. व्यक्तीच्या जीवनात समृद्धी राहते आणि सर्व कार्यात यश मिळते आणि मंगल दोषातूनही मुक्तता मिळते. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत कोणत्याही प्रकारचा ग्रहदोष असेल तर मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला तीळसोबत पाणी अर्पण करावे. हे उत्कृष्ट परिणाम देऊ शकते आणि व्यक्ती सर्व समस्यापासून मुक्त होऊ शकतो. मार्गशीर्ष अमावस्याला भगवान विष्णू, भगवान शिव आणि माता गंगा यांची पूजा करण्याची परंपरा आहे. अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्यास सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि शुभफळही मिळू लागतात. अमावस्याला पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने पितरांचा आशीर्वादही प्राप्त होतो. अशी परिस्थितीत मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी तीळ हा उपाय करणे भाग्यवान मानलं जातं. सोमवती अमावस्याला काळ्या तिळाचं दान आवश्यक करा, त्यामुळे पितृदोष दूर होतो आणि तुमच्यावर कृपा राहते. त्यामुळे तुम्ही जीवनात प्रगती करता. तुम्ही काळे तीळ मंदिरातही दान करू शकता. जीवनात कोणत्याही पशुपक्ष्याला त्रास देऊ नका. एखाद्या असहाय्य जीवाला त्रास दिल्याने राहूचा प्रकोप वाढतो. विशेष करून सोमवती अमावस्याला तुम्ही कावळा, कुत्रा, गाय, म्हशी, म्हैस किंवा कुठलाही मुका जीव अशा कोणत्याही जीवाचा अपमान करू नका. अमावस्येच्या दिवशी पशुपक्ष्यांच्या खाण्याची आणि पाण्याची व्यवस्था आवर्जून आवश्यक करा. यामुळे आपले पितर प्रसन्न होतील. सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही दूध आणि तांदळाचे दान आवश्यक करा. यामुळे सुद्धा तुम्हाला आर्थिक त्रासातून मुक्ती मिळेल. काही कारणाने जर पितर तुमच्यावर नाराज असतील तर त्यांची नाराजी दूर होईल. हिंदू धर्मात पिंडदानाला फार महत्त्व आहे आणि काही कारणाने जर तुम्ही पितरांचे पिंडदान केले नसेल तर सोमवती अमावस्याला पिंडदान आवश्यक करावे. त्यामुळे पितरांची अतृप्त आत्मा संतुष्ट होतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.